यवतमाळच्या शासकीय वैद्यकीय महाविद्यालयातील निवासी डॉक्टरांनी संप पुकारला आहे. मार्ग या संघटनेच्या नेतृत्वात सर्व निवासी डॉक्टरांनी रुग्णालय परिसरात ठिय्या मांडून निदर्शने सुरू केली आहे. रुग्णालयात काम करीत असताना तथाकथित सामाजिक कार्यकर्त्यांकडून वारंवार धमक्या मिळत आहेत. रुग्णांसोबत संवादाचे व्हिडिओ व्हायरल करून दबाव निर्माण केल्या जात आहे. या सर्व बाबींकडे रुग्णालय प्रशासन तक्रारीनंतरही दुर्लक्ष करीत असल्याचा आरोप निवासी डॉक्टरांनी केला आहे. रुग्णालयात सुरक्षारक्षकांची संख्या वाढवावी, एका रुग्णासोबत एक नातेवाईक असावा, डॉक्टरांना धमकाविणाऱ्यांवर पोलिसांनी तक्रार दाखल करावी, अशा मागण्या डॉक्टरांनी केल्या आहेत. दरम्यान या संपाचा फटका रुग्णसेवेला बसला आहे.
मला अशुरन्स दिले. जो सो कॉल्ड सोशल वर्कर होता, ज्यांनी माझ्यासोबत जे अग्रवेट केलं त्या सिच्युएशनला, तो व्यक्ती अजूनही आपल्या कॅम्पसमध्ये फिरतो आहे. मला अशुरन्स दिलं गेलं की तो व्यक्ती राहणार नाही, बट तो अजूनही फिरतो आहे आणि मला थ्रेटन फील होतं आहे. आणि इवन बाकीचे जे मला हे केलं होतं, सेफगार्ड केलं होतं की सेक्युरिटी टाईट राहील, त्यांचं ड्युटीज आर शेड्युल्ड वगैरे जे काही असेल ते काहीच नाही, 0% इम्पॅक्ट आहे. काल सेमची गोष्ट झाली गेली. मला अश्युअर केलं गेलं की तो जो रिलेटिव्ह आहे, जो मला थ्रेटन करतोय, तो बाहेर गेला कॅम्पसचा, पण बाहेर न जाता तो कॅज्युअलिटीमध्ये जाऊन माझ्या कलिगसोबत तिला धमकी देत होता. आणि सिमिलर इन्सिडेंट तिला सेम सांगितलं गेलं की साईन कर. जे मला सांगितलं गेलं की ट्रीटमेंट करणार नाही, सही कर, सेम तिला केलं गेलं. हे 8 दिवस आधी जर याच्याजवळ काहीतरी निर्णय घेतला गेला असता तर आज ही दुसऱ्यांदा वेळ नसती आली गेली. हे इन्स्टिट्यूट काहीच ॲक्शन घेत नाही आहे, त्याच्यामुळे आज हे सेकंड टाईम आम्ही बेअर करतोय आणि मला रोज मेंटली हॅरेस केलं जाते. मी मेंटल ट्रॉमामधून जे जाते, पण त्यासाठी इन्स्टिट्यूट काहीही एक ॲक्शन घेत नाही आहे.